महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील किनारी भागात रविवारी तीन संशयास्पद कंटेनर आढळले, जे किनाऱ्यावर आले होते. अधिकारी ही परिस्थिती गंभीर सुरक्षा व पर्यावरणीय बाब मानत आहेत. किनारी गावांना सतर्क करण्यात आले आहे आणि समुद्र किनाऱ्यावर गस्त वाढवण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सातपाटी समुद्र किनाऱ्यावर दोन कंटेनर आणि शिरगाव समुद्र किनाऱ्यावर एक कंटेनर आढळले आहे. त्यानंतर सुरक्षा आणि आपत्ती व्यवस्थापन संस्थांनी तातडीने कार्यवाही सुरू केली आहे. अलर्ट मिळताच भारतीय तटरक्षक दल आणि पालघर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून लोकांना तिथे येऊ नये म्हणून परिसराला वेढा घातला आहे. पालघरच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे प्रमुख विवेकानंद कदम म्हणाले की, पालघर किनाऱ्यावर तीन अज्ञात कंटेनर तरंगत असल्याची माहिती आम्हाला मिळाली. सातपाटी समुद्र किनाऱ्यावर दोन आणि शिरगाव समुद्र किनाऱ्यावर एक कंटेनर आढळला. भरती ओहोटीमुळे कंटेनरची तपासणी करण्याचे प्रयत्न गुंतागुंतीचे झाले आहे. समुद्राच्या लाटांमुळे अधिकाऱ्यांना कंटेनर ठिकाणी पोहोचणे कठीण झाले आहे. सध्या भरती ओहोटीमुळे कंटेनरपर्यंत पोहोचणे आणि त्याची तपासणी करणे कठीण आहे. सुरक्षित पुनर्प्राप्ती ऑपरेशन सुनिश्चित करण्यासाठी आम्ही तटरक्षक दलाशी समन्वय साधत आहोत, असे कदम म्हणाले. स्थानिक अधिकाऱ्यांना असा संशय आहे की हे कंटेनर जहाजाच्या दुर्घटनेतून किंवा खोल समुद्र अडचणीत असलेल्या जहाजातून वाहून गेले असावेत. तथापि, त्यांच्या स्रोताबद्दल किंवा सामुग्रीबद्दल कोणतीही अधिकृत पुष्टी झाली नाही. पोलिसांनी निर्बंध लादण्यापूर्वी अनेक उत्सुक लोक समुद्र किनाऱ्यावर गर्दी करत आहेत. Bureau news, Kokanshahi, Palghar.